हा अजितदादाचा वादा आहे. 50% फी भरत होतो, पण माझ्या पुढे काही केसेस अशा आल्या मायमाऊलींनो की त्याच्यात एक दोन मुलींनी आत्महत्या केली. 50% रक्कम आम्ही देऊन राहिलेले 50% त्यांच्या आई वडिलांना भरायला नव्हते. मग ती मुलगी म्हणली, मग मी जगून काय करू? आणि तिनं स्वतःचं जीवन संपवलं. काय शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये ही गत, आणि आम्ही अर्थमंत्री, काय त्या अर्थमंत्र्याला चाटायचंय? अरे सत्ता येईल सत्ता जाईल, सत्तेकरता आम्ही हपापलेलं नाहीये. माणूस टिकला पाहिजे, माणूस जगला पाहिजे, माय माऊली टिकली पाहिजे, मुलगी शिकली पाहिजे. आणि त्या पद्धतीनं तुमच्या गरीबाच्या घरातली मुलगी असेल, तिला डॉक्टर व्हायचंय, इंजिनियर व्हायचंय, वकील व्हायचंय, सीए व्हायचंय, IAS व्हायचंय, IPS व्हायचंय, MPSC करायचंय, UPSC करायचंय, पायलट करायचंय, काय करायचंय, तिला ज्याची आवड आहे त्याच्यात तिनं शिक्षण घ्यायचं. कॉलेजची फीस सरकार भरणार, गरीबाची पाहिजे सरकार भरणार. ही योजना आपण आणली, मोफत शिक्षण. काय वाईट केलं? आणि हे विरोधक ओरडतात की बाबा सरकारने नको त्या योजना आणल्या. नंतर म्हणले अरे त्यांची लाडकी बहीण, लाडकी बहीण, लाडकी बहीण, भावाचं काय, भावाचं काय, भावाचं काय? आणि आमच्यापासून भाऊ तोडायला लागले. भावांनो काळजी करू नका, तुम्ही भावंडात, त्याच्यामध्ये तुमच्याकरता 3 हॉर्सपॉवर, 5 हॉर्सपॉवर, 7.5 हॉर्सपॉवर लाईट बिल इथून पुढे माफ. 44 लाख शेतकऱ्यांना जवळपास किती 14,900 कोटी रुपये दरवर्षी राज्य सरकारच्या तिजोरीतनं महावितरणला भरणार. आमच्या बांधवांकरता केलं नाही. अहो ज्यावेळेस आमच्या बांधवांना शेतकऱ्याला लाईट बिल भरता यायचं नाही, ते लाईन मध्ये यायचा आणि कट करून जायचा. मग अडचणीच्या भागात आमचे शेतकरी कुठंतरी आकडे टाकत बसायचे आणि ते नीट नाही टाकले तर तिथं शॉक बसायचा, बिचारा घेणं न देणं, जीव गमवायचा. आता आकडे टाकायचे नाही, तुम्हाला कनेक्शन मिळणार आणि मोफत 3, 5, 7.5. आता इथून पुढचं बिल भरायचं नाही आणि मागच्या बिलाची चिंता करू नका, माझ्यावर सोडा, काय करायचं करतो.
पण मी शेतकरी हा, तुम्ही मी शेतकरी, आपली जात शेतकऱ्याची, त्याच्यावर मला हे प्रश्न माहिती आहेत. माझ्याही घरी 5च्या मोटारी, 3च्या मोटारी, 7.5च्या मोटारी, माझ्या थोड्या मोटारी मोठ्या विहिरी असल्यामुळे 10च्या 15च्या पण आहेत. पण मी अल्प, अत्यल्प, लहान शेतकरी, मधला शेतकरी इथपर्यंत त्याच्यात घेतलेले 7.5 पर्यंत. ह्या पद्धतीचं हे सरकार आहे महायुतीचं. त्याच्यावर काही शेतकरी म्हणले की अजित पवार तुम्ही म्हणता दुधाचा धंदा करा, दुधाचा धंदा करा, तुमच्या पश्चिम महाराष्ट्रात दुधाचा धंदा वाढला, मराठवाड्यात आमच्या आष्टी पाटोदा भागामध्ये वाढला, विदर्भात तेवढा अजून वाढला नाही, भंडारा गोंदियामध्ये थोडा बहुत आहे, आम्हालाही आता करायचा आहे, परंतु दुधाचे भाव पडले, काय करायचा? म्हणला काळजी करू नका, गाईचा व्यवसाय करताय, तुमचं दूध 30 रुपयांना 5 रुपये सरकार तुम्हाला अधिकचे देईल अनुदान, 35 रुपये, 35 रुपये दिल्यावर परवडतं. दिलं आम्ही, केलं आम्ही, कारण आम्ही पण, मी एकेकाळी राजकारणात यायच्या आधी धारा काढल्या हाताने. तुम्ही येऊन बारामतीकरांना विचारा, तसा काय एकदम इथं आलो आणि जॅकेट घालून तुमच्याशी बोलायला लागलो तसलं नाही. कष्ट केलेत, पोल्ट्रीमध्ये अंडी देखील मी गोळा केलीत, त्याच्यामध्ये पाणी कसं भरायचं, दार कसं मोडायचं, पेरणीचा वापसा उडायच्या आत पेरणी कशी करायची ते आपल्याला माहिती आहे. उद्या बैल पोळा आहे, तुमच्या दारामध्ये बैल आहेत, दुशी आहे का चौशी आहे? अरे मला विचारा ना कोणची आहेत, किती लोकांना माहिती आहे. ते म्हणतील कसलं दुशी कसलं चौशी, आणि जुळला का? आज कित्येक लोकांना काही माहिती नाही आणि शेतकऱ्यांच्या बद्दल बाता मारतात. आज आम्ही शेतकऱ्यांच्या पोटी जन्माला आलोय. माझा खापर पंजोबा शेतकरी होता, माझा पंजोबा होता, माझा आजोबा होता, माझे वडील होते, मी होतो, आमची पुढची पिढी पण आज शेती आहे, करल नाही करल माहिती नाही आहे. आता तर मी आश्चर्यचकित झालो, तुमच्या मोर्शी वरुडकरांना सॅल्यूट केला पाहिजे, सॅल्यूट. मी बघितलंय काही काही ठिकाणी जमिनीच्या वादामध्ये अक्षरशः सक्का भाऊ सख्या भावावर कुऱ्हाड उगवायला मारायला कमी नाही करत. आणि इथं आमचे विजय चंपतराव वडसकर, विजय चंपतराव वडसकर बरोबर ना, सरपंच ग्रामपंचायत मालखेड, महिला ग्रामीण रुग्णालयाच्या साठी त्यांनी 6 एकर जमीन मोफत दिली. जमिनीची किंमत किती आहे? 2 कोटी रुपये एकर, 12 कोटीची जमीन. त्याला 12 कोटी रुपयाची जमीन मोफत, कसला माणूस दिलदार आहे.
काय म्हणजे त्यांना खरोखरीच असली माणसं पाहायला मिळत नाही. उलट लोक म्हणतात कसं आपल्याला आणखीन काय मिळेल. यांनी 12 कोटीच्या मी म्हणलं का दिली? तो म्हणला देवेंद्र भुयार समाजाच्या करता इतका राबतोय. चला म्हणलं महिला ग्रामीण रुग्णालय पाहिजे, आमच्या महिलांच्या डिलिव्हरी वेळेवर व्हायला पाहिजे, त्यांना त्रास होता कामा नये, त्यांना तिथं मोफत उपचार झाले पाहिजे. माय माऊलीच्या करता माझ्या विजय वडसकरनी 6 एकर जमीन मोफत दिली. असा लागतो भाऊ. एवढंच नाही, आमचे डॉक्टर सुधाकर बंदे आणि मीनाताई कंदे बंदे त्या आता आलेल्या होत्या. त्यांना 2 मुलं आहेत, एक डॉक्टर आहेत, एक सुना आहेत. आणि त्यांनी मीनाताई कंदेंनी जवळपास किती एकर जमीन, 5 का 6 एकर जमीन, त्याची किंमत 10-12 कोटी रुपये. 10-12 कोटी रुपयाची जमीन उपजिल्हा रुग्णालयासाठी दान दिली, दान. बघा माणसं, त्या सुधाकर बंदे, मीनाताई बंदे, बंदे परिवार आणि विजय वडसकरांना खरोखरीच सॅल्यूट. फक्त त्यांची अपेक्षा आहे, ते म्हणले दादा बघा आम्ही एवढी मोठी जमीन दिली, त्या रुग्णालयाला आमचं घरातल्या वडिलांचं नाव लावता आलं तर पहा, मी जरूर राज्याचा अर्थमंत्री उपमुख्यमंत्री म्हणून माझा खोडके आणि डिकले मला 3 तारखेला मी मंत्रालयात आहे, मला जरा माहिती द्यायची, त्या संदर्भामध्ये मी मार्ग काढता येतो का काय काढ. त्यांची अपेक्षा काय? काहीच नाही, फक्त वडिलांचं नाव. आणि का देऊ नये, तरी नियम काय बघतो आणि त्याच्यातनं मार्ग काढण्याचा मनापासून प्रयत्न करतो. हा शब्द देखील तुम्हाला सगळ्यांना या निमित्तानं देतो. हे अशा पद्धतीचे वरुड मोर्शीची माणसं, अतिशय दिलदार माणसं. आज या वरुड शहराला एक ऐतिहासिक अशा प्रकारचा वारसा लाभलेला आहे. वरुड शहराला हजारो वर्षाचा ऐतिहासिक वारसा. पूर्वी वर्धा खेटक या नावाने ओळखलं जाणारं हे शहर आज वरुड नावाने प्रसिद्ध आहे. आणि या शहरातली प्राचीन मंदिरं तेव्हाच्या स्थापत्य कलेची साक्ष आज पण देतात. त्याच्यामध्ये देशाच्या स्वातंत्र्य युद्धामध्ये देखील हिरिरीनं भाग घेणाऱ्या स्वातंत्र्यवीरांची भूमी म्हणून माझ्या वरुडचा लौकिक आहे. 150 वर्षाची साक्ष देणारी इथं मराठी शाळा आहे, शेकडो वर्षाचं पोलीस ठाणं आहे, ब्रिटिशकालीन नगर परिषद आहे. आधीच्या इमारती आज देखील दिमाखात उभ्या राहतात. आणि नागपूरची संत्रा नगरी म्हणून स्वतःची एक वेगळी ओळख जपणारं शहर म्हणून वरुडचा एक वेगळा मान आहे. वरुडचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे इथल्या चौकांना वरुड परिसरातल्या गावांची नावं देण्यात आली आहे. मुलताई चौक, पांढुरनाथ चौक, राजुरा नाका अशी काही उदाहरणं आपल्याला अभिमानानं सांगता येतील. माझ्या सातपुड्याच्या पर्वतरांगेच्या पायथ्याशी असलेल्या गव्हाणकुंड गावातील कपिलेश्वर धार्मिक केंद्र इथल्या लोकांचं एक पर्यटनाचं आणि आकर्षणाचं केंद्र आहे आणि त्यांच्या विकासातून या भागात रोजगाराच्या संधी त्या ठिकाणी होऊ शकतात. आणि म्हणूनच यावेळेस देवेंद्र भुयार सारखा एक धडाकेबाज आमदार तुम्हाला मिळाला, धडाकेबाज आमदार. वरुड मोर्शी विधानसभा मतदारसंघात देवेंद्रच्या रूपाने असा का लोकप्रतिनिधी तुम्हाला मिळाला की या मतदारसंघाच्या विकासासाठी तो दिवस रात्र त्या ठिकाणी सातत्याने पाठपुरावा करत असतो. आणि गेल्या 5 वर्षामध्ये त्यांनी 4372 कोटी रुपयाची विकास कामं ही मंत्रालयातनं शासनाकडनं खेचून आणण्याचं काम केलं. एकटा गडी निवडून आला, परंतु आज 4372 कोटी घेऊन गेला. कस काय पठ्य आहे? आता उद्याच्याला पण लक्ष ठेवा. बघता बघता विधानसभेच्या निवडणुका येतील. मी ताकाला जायचं आणि गाडगेला पोहायचं हे माझं पहिलं. मी साधू संत नाही, मी माणूस आहे तुमच्यासारखा हाडामासाचा. माझी विनंती आहे की आज एवढा 4.75 जवळपास 3000 4372 कोटी एवढा निधी दिला. पुढेही तुम्ही ह्याला संधी द्या. आता ह्याला अनुभव आला, पाठपुरावा कुठं करायचा. आज दिल्लीमध्ये केंद्रातलं सरकार प्रफुल्लभाई पटेलांनी तिथं पाठिंबा दिला, तटकरेंचा पाठिंबा आहे, तिथली काही कामं असतात. आज तुमचा संत्रा बांगलादेशला जातो, तिथले काही प्रश्न आहेत, त्याच्यामध्ये मधल्या काळात आम्ही त्याचे निर्णय घेतले, परंतु त्याची खाली अजून अंमलबजावणी झाली नाही. ती अंमलबजावणी आपल्याला करायची. अनेक जण आले, अनेकांनी संत्र्यावर प्रक्रिया करणाऱ्या वेगवेगळ्या गोष्टी उभ्या करण्याचा प्रयत्न केला, कुणालाच यश मिळालं नाही. पुन्हा तो माझ्या मागे लागला, मी त्याच्यामध्ये त्याला साथ दिली आणि आता त्या संदर्भामध्ये आपण आधुनिक संत्रा प्रक्रिया प्रकल्प उभारणीच्या करता आवश्यक तो निधी विदर्भ ॲग्रोविजन प्रोड्युसर कंपनी संत्रा नगरी म्हणून प्रसिद्ध असणारा माझा वरुड मोर्शी या भागामध्ये महाराष्ट्र कृषी उद्योग विकास महामंडळाच्या सहकार्यानं अत्याधुनिक संत्रा प्रक्रिया प्रकल्प उभारण्यास मंजुरी आम्ही दिली आहे. या प्रकल्पाच्यासाठी आवश्यक तो निधी दिला जाईल, हा अर्थमंत्र्याचा शब्द आहे. आवश्यक तो निधी दिला जाईल. 6.5 लाख कोटीचा अर्थसंकल्प मी सादर करतो. किती? 6.5 लाख कोटी. आणि त्याच्यामुळं त्याच्यामध्ये उद्याच्याला जे काही या निधी लागेल ते मी ग्वाही ह्या सभेच्या निमित्तानं देतो. वरुड आणि मोर्शीच्या माझ्या संत्रा उत्पादक शेतकऱ्याला मालाला चांगला भाव देण्याच्या दृष्टीनं या भागातल्या संत्रा प्रक्रिया प्रकल्प हा गेम चेंजर ठरला पाहिजे. त्यामुळे या प्रकल्पाला आपण गती द्यायचं काम करतो. गेम चेंजर प्रकल्प मागं कुणाला जमलं नाही.
ते 4372 कोटी रुपये देऊन देवेंद्रांनी जमवलं. आता हा प्रकल्प त्याच्यावर संत्र्यावर अत्याधुनिक संयंत्रणाद्वारे प्रक्रिया केली जाणार आहे. ज्यूस कॉन्सन्ट्रेट ते केलं जाणार आहे. इसेन्शियल ऑइल काढलं जाणार आहे. पील पावडर केली जाणार आहे. पशुखाद्य केलं जाणार आहे. ज्यूस केलं जाणार आहे. टेट्रा पॅक मध्ये पॅक केलेला ज्यूस देखील केला जाणार आहे. पेन बॉटल इत्यादी प्रकारची उत्पादनं त्याच्यामध्ये आपण घेतोय आणि संत्रा फळांची मूलवृद्धी होईल, त्यापासून माझ्या शेतकऱ्यांना अतिरिक्त मोबदला मिळू शकेल, त्या दृष्टीनं आमच्या सगळ्यांचा प्रयत्न चाललेला आहे. आणि त्या पद्धतीनं माझ्या मोर्शी तालुक्यात देखील उमरखेड येथे लिंबूवर्गीय फळ पिकांच्या करता सिट्रस इस्टेट स्थापन करण्यात आली आहे. या सिट्रस इस्टेटसाठी प्रशासकीय इमारत, बांधकाम कार्यालय, प्रयोगशाळा, प्रशिक्षण भवन, निविष्ठा विक्री केंद्र इत्यादी 1 कोटी रुपयाचा निधी त्याला मंजूर केलेला आहे. सगळी सोंग करता येतात, पैशाचं सोंग नाही करता येत. पण आपल्याकडं आपण सरकारमध्ये असल्यामुळं आपण हे करू शकलोय, आपण हे देऊ शकलोय, हे आम्ही दाखवलेलं आहे. हे आम्ही ढगात काही बोलत नाहीये. त्याकरता मायमाऊलींनो, आपल्याला या सगळ्या तुमच्या योजना, माझ्या भावांच्या योजना, माझ्या तरुण तरुणींच्या करता 12वी डिप्लोमा डिग्री याच्याकरता त्यांनी अजून प्रशिक्षण घ्यावं. प्रशिक्षण आम्ही देणार, सर्टिफिकेट आम्ही देणार, सरकार ते प्रशिक्षण घेतात म्हणून त्यांना स्टायपंड, वेतन 12वी असेल तर 6,000 रुपये, डिप्लोमा असेल तर 8,000 रुपये आणि डिग्री असेल तर 10,000 रुपये असं आम्ही वेतन देणार. 60 महिने त्यांनी ते शिकायचं आणि मग त्यांनी स्वतःच्या पायावर व्यवसाय करावा किंवा तिथं चांगली नोकरी केली तर ती कंपनी तुम्हाला तिथं जॉईन करून घेईल. उद्याच्याला कुणी विचारलं तुम्हाला काय अनुभव आहे, सांगता येईल हो का आम्हाला सरकारचं सर्टिफिकेट मिळालंय, या या मशीनचा मला अनुभव आहे, या या कामाचा मला अनुभव आहे. बेरोजगारी कमी करण्याच्या करता अशा प्रकारचा निर्णय माझ्या तरुण तरुणींच्या करता आपण आणलेला आहे. हे या सरकारचं काम आहे, हे तुमचं सरकार आहे, हे महायुतीचं सरकार आहे. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, यामध्ये आम्ही हे सगळं करताना जात पात बघितलेले नाहीये. माग लोकसभेच्या निवडणुकीला काय झालं माहितीये, काहींनी सांगितलं हे संविधान बदलणार, अब की बार 400 पार म्हणजे संविधान बदलणार. आता काय करणार, आरक्षण काढणार, आता काय करणार, घटना बदलणार. आम्ही सांगत होतो अरे बाबा हे दादांत खोटं आहे, खोटं आहे, खोटं आहे, खोटं आहे.
पण आमचं काही मान्य केलं नाही. आमच्या मागासवर्गीय समाजाला थोडंफार खरं वाटायला लागलं. माझ्या अल्पसंख्याक समाजाने CAA कायदा एक आला, त्यांना वाटलं की आपल्यालाच इथनं परराज्यात परदेशात पाठवून देणार. परदेशातली भारतीय लोक जी अडचणीत आहे, जी बांगलादेशमध्ये, श्रीलंकेमध्ये, युक्रेनमध्ये, रशियामध्ये, त्या इस्रायलमध्ये तिथं युद्ध होत आहे, तिथं पंतप्रधानांना सत्ता सोडून पळून जावं लागतंय. श्रीलंकेचे राष्ट्रपती पळून गेले की नाही? बांगलादेशच्या पंतप्रधान पळून आपल्या इथं आले आणि तिथून नंतर गेले की नाही? ही परिस्थिती आहे. आणि मग तिथं राहणारे आपल्या भारतीयांना आणायला नको का? त्यांची भूमी आहे, आपली सगळ्यांची भूमी आहे. आपण भारतीय आहोत. नंतर महाराष्ट्र, नंतर विदर्भ, नंतर नागपूर जिल्हा आणि नंतर मोर्शी वरुड. याचा विचार करा ना बाबांनो. आता मेहरबानी करा. आता सरकार तर तिसऱ्यांदा मोदी साहेबांचं आलेलं आहे. मोदी साहेब काम करतायत. परवाच पालघरला वाढवण बंदर 0.75 लाख कोटीचं त्यांनी त्या ठिकाणी दिलं. त्याचं काम आम्ही भूमिपूजन केलं. इतर पण कामं चाललीत. आता नॅशनल हायवे बघा, वंदे भारत ट्रेन बघा, बुलेट ट्रेन बघा, मेट्रो ट्रेन बघा, सगळीकडे विकास कामं चाललेली आहेत. त्याच्या संदर्भामध्ये आम्ही पण सांगतोय त्यांना, कांदा निर्यात बंदी आता करायची नाही, सोयाबीनला भाव चांगला द्यायचा आहे, कापसाला भाव चांगला द्यायचा आहे, त्याच्यावर प्रक्रिया करणारी कारखानदारी काढायची. सूत गिरण्यांच्या करता आम्ही मदत करतोय. कालच मी आणि प्रफुलभाई आमच्या काटोल नरखेडला होतो. तिथल्या लोकांनी मागणी केली, नरखेडला एक सूतगिरणी द्या. म्हणलं या प्रपोजल घेऊन आपण देऊ, पण काम चोख केलं पाहिजे. सूतगिरणी उभी करायची आणि नंतर बंद पडायची तसलं नाही. त्याच्यातनं माझ्या तिथल्या शेतकऱ्यांना कापसाला भाव मिळाला पाहिजे, तिथल्या तरुण तरुणींना रोजगार मिळाला पाहिजे. त्या पद्धतीची कामं आपण आपल्या वरुड मोर्शी परिसरात, मोर्शी वरुड परिसरात केलेली आहेत. पुढेही आपल्याला करायची. हे आपल्याला सातत्य टिकवायचं आहे, हे थांबवायचं नाही, ते तुमच्या हातात आहे. माझ्या माय माऊली म्हणतील कसं ते असं की उद्याच्याला विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं उमेदवार जे उभे राहतील त्याच्यामध्ये देवेंद्र भुयारच्या जी खूण असेल त्या खुणेचं तिथलं बटन दाबायचं, तुमच्या योजना पुढं 5 वर्ष चालू. पुन्हा तुम्ही महायुतीचं सरकार आणा, माझ्या भावंडांच्या योजना चालू.
योजना चालू, मी नाही चालू, योजना चालू. आणि त्यामध्ये तुम्हाला एक आठवण देतो, 2003 ला सुशीलकुमार शिंदे मुख्यमंत्री होते आणि त्यांनी वीज माफीची योजना आणली. वीज माफीचं पहिलं बिल दिलं 0 रुपये आणि नंतर सरकार आल्यावर दुसरे मुख्यमंत्री झाले, ते म्हणले नाही बुवा, हे आपल्याला नाही परवडत, हे बंद करून टाका, आणि बंद केले राव. मी का तुम्हाला हे सांगतो, मी 10 वर्ष तुमचा अर्थसंकल्प सादर केलेला आहे, मला त्याच्यातलं आर्थिक नियोजन माहिती आहे. तुमचं आज 42-43 लाख रुपयाचं स्थूल उत्पन्न आहे, 42 लाख कोटीचं स्थूल उत्पन्न आहे. त्यामुळं विकास पण झाला पाहिजे, शेतकऱ्यांना मदत झाली पाहिजे, 1 रुपयामध्ये पीक विमा किंवा इतर योजना, त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या मालालाही दर चांगला मिळाला पाहिजे. आणि माझ्या माय माऊलींच्या योजना, माझ्या मुलींच्या योजना, माझ्या भावंडांच्या योजना ह्या देखील उद्या चालू झाल्या पाहिजे. ते काम महायुती करू शकते. म्हणून मी आज जरी पावसाचे दिवस, सकाळी माझी पुसदची सभा रद्द झाली, भरपूर पाऊस पडला, ढगफुटी झाली तिकडं. इंद्रनील नायकाचा फोन आला की दादा परत दुसरी तारीख द्या, प्रफुल्लभाई आम्ही दुसरी तारीख देणार आहे. परंतु आज थोडासा त्रास झाला, जरा सगळ्यांना जरा पावसात चिखलात थोडा वेळ घालवावा लागला, परंतु तो तुमच्या भल्या करताय, राज्याच्या भल्या करताय, माझ्या मोर्शी वरुडच्या भल्या करताय. त्या गोष्टीचा विचार आपण सर्व मोर्शी वरुडकरांनी या निमित्तानं केला पाहिजे. इतर अनेक आपल्याला वरुडला MIDC स्थापन करायचा निर्णय घ्यायचा आहे. गुणवत्ता पूर्ण दर्जेदार नागरी सुविधा ह्या आपल्याला त्या ठिकाणी द्यायच्या आहेत. आपल्या परिसरात यापूर्वी झालेल्या आणि आता होत असलेल्या सुंदर, प्रशस्त, भव्य सोयी सुविधा युक्त आकर्षक दर्जेदार वास्तूंमुळे माझ्या वरुड तालुक्याच्या वैभवात भर पडणार आहे, माझ्या मोर्शी तालुक्याच्या वैभवामध्ये भर पडणार आहे. माझ्या नागरिकांना चांगल्या नागरिक सुविधा मिळाव्यात, त्या दर्जेदार गुणवत्तापूर्ण असाव्यात, यासाठी आमचा प्रयत्न आहे, यासाठी देवेंद्राचा प्रयत्न आहे. पुढच्या 50 वर्षाचा विचार करून आपण या सुविधा उभ्या करत असतो. त्याच्या सुविधांच्या वापरातून तिथल्या परिसराचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे, तिथल्या नागरिकांची प्रगती झाली पाहिजे. यासाठी हे तुमचं सरकार, महायुतीचं सरकार नेहमी आग्रही असतं. आज आम्ही काही पैशाच्या करता मोठा, आम्ही जसं पैनगंगा वैनगंगा प्रकल्प आहे, नारपार प्रकल्प आहे, त्याच्याकरता दिल्लीतनं पैसा आणावा लागला तरी केंद्राकडे आम्ही जाऊ, मोदी साहेबांना भेटू, तिथं नितीन गडकरींना भेटू, तिथं आम्ही त्या ठिकाणी अमित शहांना भेटू, आम्ही सांगू ही योजना चांगली आहे, त्याला केंद्राचा निधी द्या, काही आमचा पैसा, काही केंद्राचा पैसा, आणि त्याच्यातनं महाराष्ट्राचा कायापालट, महाराष्ट्राचा विकास हे फक्त आम्ही लोक करू शकतो. का तर केंद्रात आमच्या विचाराचं सरकार आहे, राज्यात आपल्या विचाराचं सरकार आलं पाहिजे, त्याच्यातनं आपला फायदा होणार आहे. हे गोष्ट आपण लक्षात ठेवा. रुग्णालयाच्या इमारती, प्रशासकीय इमारती, क्रीडांगण, सेवा निवासस्थानाची निर्मिती या करताना सातत्याने मी देवेंद्राला सांगत असतो, इथल्या चीफ इंजिनियरला, इथल्या एसीला, इथल्या एक्झिक्युटिव्हला सांगत असतो की बाबांनो, हा जनतेचा पैसा आहे, हा पैसा पै आणि पै चांगल्या कामाच्या करता खर्च झाला पाहिजे, सोयी सुविधा युक्त असाव्यात, गुणवत्ता पूर्ण असाव्यात, यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे. आणि तेच काम महाराष्ट्रामध्ये फिरत असताना आम्ही सगळेजण करतोय. मला माझ्या महिलांना जाता जाता, जसं आम्ही मुलींना मोफत उच्च शिक्षण, माझ्या महिलांच्या करता 3 गॅस सिलेंडर फ्री, लाडकी बहीण योजना, तशा पद्धतीनं लेक लाडकी योजना आणली. तुमच्या घरात मुलगी जन्माला आल्यानंतर ती 18 वर्षाची होईपर्यंत राज्य सरकार त्या मुलीला टप्प्याटप्प्यामध्ये 1,01,000 रुपये त्या बाबतीत खर्च करते, देते तिला 1,01,000. ही योजना पिंक रिक्षा. आज माझ्या भगिनी गरम होतंय, मला पण उकडतंय, तुम्ही तर फेटा बांधून बसलाय, लय राजबिंडा दिसताय, एवढ्या दिसतात दिमागदार की काही विचारता सोय नाही. एक एक फोटो काढून घ्या आणि घरी जाऊन नवऱ्याला दाखवा. नवरा म्हणणार, अरे कुणाचा फोटो आहे? अरे माझाच आहे ना, तुला कळलं का कुणाचा फोटो आहे, असं सांगा. इतक्या चांगल्या तुम्ही दिसताय. आज महिलांना पण मान सन्मान प्रतिष्ठा देण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्या ठिकाणी करतोय. त्यांच्याकरता पिंक ई रिक्षा ही योजना आपण त्या ठिकाणी आणतोय. माझ्या महिलांच्या डोक्यावरचा हंडा उतरवण्याच्या करता प्रत्येक घरात नळ जोडणी कार्यक्रम आपण राबवतोय. आता परवा जळगावला 1 लाख महिला जमल्या होत्या पंतप्रधानांच्या उपस्थितीमध्ये. त्याच्यात लखपती दिदी, त्या दिदी देखील देशात 3 कोटी करायच्या, त्याच्यातल्या 50 लाख तुमच्या माझ्या महाराष्ट्रात झाल्या पाहिजेत. ह्या पद्धतीचं काम आपण त्या ठिकाणी करतोय. अशा खूप योजना महिलांच्या करता, पुरुषांच्या करता, सर्व समाजाच्या करता आणण्याचं काम आम्ही सगळ्यांनी चालवलेलं आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो, कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही सरकारमध्ये असताना महिलांवर अत्याचार हा अक्षम्य गुन्हा आहे, त्याला माफी आम्ही करणार नाही. त्याच्यामध्ये महिलांच्या पाठीशी आम्ही उभं राहू. दोषी कुणी असो त्याला अजिबात आम्ही सोडणार नाही. सर, त्याच्यामध्ये महिलांच्या सुरक्षिततेच्या बाबत कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही. तो पुढाऱ्याचा असो नाहीतर आणखी कुणाचा मोठ्याचा पोरगा असो, त्याला तिथं सोडलं जाणार नाही. महिला सुरक्षेला सर्वोच्च प्राधान्य हे आमच्या सरकारचं धोरण आहे. विरोधक टीका करतात, काही ठिकाणी घटना घडल्या तिथं फास्ट ट्रॅक कोर्टवर त्या नराधमाला, त्या विकृत माणसाला त्या व्यक्तीला काही झालं तर फाशीची शिक्षा झाली पाहिजे, हे देखील आपण नवीन कायद्यामध्ये आणलेलं आहे. आणि प्रत्येकाला मानाने जगण्याचं काम झालं पाहिजे. माझी जाता जाता एकच विनंती आहे, आता पाऊस असा पडायला लागलाय, धरणं भरलीत, परंतु आपल्या पिकांचं नुकसान होत आहे. मागाशी मला देवेंद्र सांगत होता की दादा संत्रा गळती खूप झाली, ती गळती झाल्याचे पंचनामे मी कलेक्टरला करायला सांगितले. उद्याच्याला परवा मी मुंबईला आहे, मदत पुनर्वसन खातं आपल्याच अनिल भाईदास पाटलाकडे आहे, त्यांना सांगून देखील हे पंचनामे सगळे तातडीनं करून तिथेही शेतकऱ्यांना कशा पद्धतीने मदत करायची ही मदत करण्याच्या करता आम्ही सगळे तुमच्या पाठीशी आहोत. का तर तुम्ही शेतकरी आहे, मी शेतकरी आहे, शेतकरी आपली जात आहे, हे आपल्याला विसरायचं नाही. आणि म्हणून उद्याच्या काळामध्ये कोणताही विचार करू नका, कुणाचाही ऐकू नका, या योजना चालू ठेवायच्या तर आपल्याला देवेंद्राला निवडून द्यावं लागेल आणि ते काम माझ्या माय माऊलींनी करावं, हेच आग्रहाची नम्रतेची कळकळीची विनंती करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद, धन्यवाद दादा. यानंतर मी महानुभाव पंथ समितीला विनंती करते की त्यांनी मंचावरती प्रातिनिधिक स्वरूपात यावं आणि आदरणीय उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांचा सन्मान करावा. त्यानंतर सर्व धर्म समभाव अंतर्गत माझ्या सगळ्या भगिनी त्यांनी सुद्धा तयार राहावं. सर्वप्रथम महानुभाव पंथ समिती चक्रधर महामंडळाचे श्री विनयजी चौधरी आणि श्री मनोहरजी पावडे आपणास आणि पूर्ण महानुभाव पंथ समितीला विनंती की आपण या ठिकाणी नामदार श्री अजितदादा पवार यांचे या ठिकाणी सन्मान करावा. त्यानंतर रुखसाना बी शेख शरीफ पवनी, सौ भारती विलास खर्डे, सौ रेखा दीपक शियाले, सौ सविता धुर्वे, सौ आशा सावंगीकर आणि सौ कल्पना मोरसकर आपल्याला विनंती की आपण प्रातिनिधिक स्वरूपात महिला भगिनींच्या वतीने आदरणीय अजितदादा पवार सन्मान्य उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांचे या ठिकाणी स्वागत करावं. प्रातिनिधिक स्वरूपात महिला भगिनींना विनंती. या ठिकाणी महानुभाव पंथ समितीच्या वतीने आदरणीय दादांचा सन्मान संपन्न होतोय. यानंतर प्रातिनिधिक स्वरूपात सर्व धर्म समभाव अंतर्गत मी आमंत्रित करते रुखसाना शरीफ, भारती खर्डे, रेखा शियाले, सविता धुर्वे, आशा सावंगीकर आणि कल्पना मोरसकर या भगिनी मंचावरती येतील आणि आदरणीय दादा तथा सन्माननीय खासदार श्री प्रफुलभाई पटेल यांचा सन्मान करतील. त्यानंतर मी सहर्ष आमंत्रित करते उत्कृष्ट बाल विकास प्रकल्प अधिकारी म्हणून कार्यरत असणाऱ्या सौ साधना पांडे, बाल विकास प्रकल्प अधिकारी वरुड आणि सौ देवयानी पोफळे दामेदर, बाल विकास प्रकल्प अधिकारी मोर्शी, दोन्ही आमच्या कर्तव्यदक्ष भगिनींना मी आमंत्रित करेल की त्यांनी मंचावरती यावं आणि आदरणीय दादा त्यांचा सन्मान करतील. लाडकी बहीण योजनेकरिता अतिशय महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या प्रातिनिधिक स्वरूपात सीडीपीओ मोर्शी आणि सीडीपीओ वरुड साधना पांडे आणि देवयानी पोफळे यांचा सन्मान आदरणीय दादा आपण करावा.
मी आदरणीय अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार आणि श्री प्रफुलभाई पटेल आपल्याला विनंती करते की यानंतर लाडकी बहीण योजनेअंतर्गत अतिशय महत्त्वपूर्ण काम करणारे सीडीपीओ बालविकास प्रकल्प अधिकारी सौ साधना पांडे इंगोले आणि देवयानी पोफळे दामेदर यांचा सन्मान आदरणीय दादा करतील.
साथ देत चाले जो त्याला खांद्यावर घेणार,
आपण मंचावरील गर्दी जरा कमी करूयात. निवेदन सर्वांचे दादा घेणार आहेत.
अंगावर कोणी आला तर शिंगावर घेणार.
सर्वांचे निवेदन घेऊनच दादा या ठिकाणी येऊन जाणार आहेत. कृपया आपण आदरणीय दादांना विनंती आहे की बाल विकास प्रकल्प अधिकारी महिला भगिनींचा आपण सन्मान करावा.
जोमाने जोरू नका, कामाने नाव करा, ध्येयाच्या वाटेवर कष्टाची कास
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत उत्कृष्ट कार्य करणाऱ्या महिला भगिनींचा सन्मान आपण दादा करतील.
विचार दर्जा राहणी स्वाधीन महाराष्ट्रवादी रे,
सौ साधना, कृपया मंचावरील मंडळी आपल्याला विनंती आहे आयोजकांच्या वतीने आपण गर्दी कमी करा.
महाराष्ट्रवादी रे,
दादा सर्वांना भेटून जाणार आहेत.
महाराष्ट्रवादी रे,
बाल विकास प्रकल्प अधिकारी साधना पांडे आणि देवयानी पोफळे यांचा सन्मान संपन्न होते.
महाराष्ट्रवादी रे,
मंचावरील गर्दी कृपया आपण कमी करावी.
महाराष्ट्रवादी रे,
आयोजकांना विनंती. नामदार उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार आणि श्री प्रफुलभाई पटेल आपणा दोघांचही विनंती की आपण आमच्या बाल विकास प्रकल्प अधिकारी म्हणून उत्कृष्ट कामगिरी बजावणाऱ्या आदरणीय देवेंद्र भुयार, सन्माननीय आमदार देवेंद्रजी भुयार आपण या सन्मान सोहळ्यात सहभागी व्हावं.
महाराष्ट्रवादी रे.
मंचावरील सर्व मंडळींना पुनश एकदा विनंती. त्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण अंतर्गत पहिली नोंदणी केलेल्या रुपालीताई पुंड, वंदनाताई जाधव आणि कल्पनाताई राऊत यांचा सन्मान रुपालीताई पुंड, वंदनाताई जाधव आणि कल्पनाताई राऊत यांचा सन्मान आदरणीय दादा करतील.
कष्टकऱ्यांच्या उभा पाठीमातीशी जोडलेला, हाक जशी ऐकली तसा मदतीला धावलेला, महिलांच्या सन्मानाचा हा विडा उचललेला, युवा शक्तीला सोबत घेऊन पुढे चाललेला, मनाचे जे ओठावर ते यावे, साथीला साथ लगा, वादांना बनवावे.
मंचावरील गर्दी आणि पुन्हा एकदा तुम्हाला विनंती आहे की सगळ्यांची निवेदनं, सगळ्यांच्या सूचना, सगळ्यांचे कामे ऐकून जाणून ते सगळ्यांचं त्याच्यावरती उपाययोजना दादा करतील अशी हमी देतच दादा या ठिकाणाहून जाणार आहेत. कृपया आपण मंचावरील गर्दी कमी करावी आणि पुन्हा एकदा आदरणीय दादा मुख्यमंत्री माझी.
रे महाराष्ट्रवादी.